नमस्कार मित्र हो, आज आपण आलोय उजनी धरणाच्या जलाशयामध्ये. या जलाशयाच्या पाण्यामध्ये कुगाव आणि झरे या गावातील ग्रामस्थ जे आहेत त्यांच्या घरावर या ठिकाणी शोककळा पसरली आहे, कारण की 6 जणांचा मृतदेह याच जलाशयाच्या पाण्यामध्ये बुडून मृत्यू झालेला आहे, प्राण गेलेले आहेत. ते कशा पद्धतीने गेले आणि ह्या 6 जणांचा मृतदेह कशा पद्धतीने या ठिकाणी कसे सापडले हे आपण थोडक्यात बघणार आहोत. मित्र हो, जीवनात आल्यानंतर या ठिकाणी प्रवास आपला कुठून तरी कुणीकडे तरी या ठिकाणी होणार असतो, परंतु एक प्रवास जो असा आहे तो शेवटचाच प्रवास आहे असं कुणाला तरी वाटेल का मित्र हो? परंतु याच उजनी जलाशयाच्या कालव्यामध्ये या ठिकाणी कळाशी या ठिकाणी निघालेलं हे कुटुंब, 6 गृहस्थ, 2 चिमुकल्यांचा त्यामध्ये प्रवेश आहे. हे 6 गृहस्थ त्या ठिकाणी कळाशी या गावामध्ये निघाले होते, परंतु काळाच्या घालामध्ये या 6 जणांचा करुण अंत झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्या अगोदर एक वर्षापूर्वी माळशिरस आणि अकलूज भागातील 10 डॉक्टरांचा ताफा याच ठिकाणी आला होता आणि या 10 डॉक्टरांमधली 4 डॉक्टरांचा मृतदेह प्राण याच उजनीच्या जलाशयामध्ये गेले होते आणि ह्यांच्या असंख्य चुकांमुळे ह्यांचे प्राण गेलेत. ह्याची प्रत्येक वेळेला पुनरावृत्ती होऊ नये यासाठी शासनाने किंवा येथील जे बोट चालक आहेत यांनी खबरदारी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. ह्याच्यानंतर कुठलीही अशी आपत्कालीन व्यवस्था येऊ नये किंवा असा प्रसंग कोणावरही ओढू नये यासाठी कोणती उपाययोजना करायची आहे हे प्रत्येकाने लक्षात घेणं गरजेचं आहे. याचा सविस्तर वृत्तांत आपण बघितला तर या ठिकाणी कुगाव झरे, करमाळा तालुक्यातील कुगाव झऱ्यापासून इंदापूर तालुक्यातील कळाशी या गावाकडे निघताना या ठिकाणी हे भलं मोठं अंतर कापण्याचं जर आपण बघितलं तर 92 किलोमीटरचा अंतर या ठिकाणी हे भयानक अंतर कापण्यासाठी कापण्याच्या ऐवजी एक शॉर्टकट म्हणून प्रत्येकजण या कुगावातून कुगाव झरे या गावाकडून बरेचसे लोक या ठिकाणी इंदापूर तालुक्यामध्ये प्रवेश करण्यासाठी एक खुसकीचा मार्ग आणि एक शॉर्टकटचा मार्ग म्हणजे पाण्यातून झरे कुगाव या भागातून डायरेक्टली अजोती कळाशी या गावाकडे निघण्यासाठी जातात बोटीतून आणि आपल्या गावा टू व्हीलर गाड्यासुद्धा त्या बोटीमध्ये चढवतात आणि प्रवास करतात. परंतु हाच शॉर्टकट आपल्या जीवनातला शेवटचा शॉर्टकट आहे, लॉंग कट आहे, हा ह्या 7ही जणांना माहीत नव्हता. ह्या 7 जणांतील फक्त एक जण वाचलेला आहे आणि 6चा जागीच त्या ठिकाणी करून अंत झालेला आहे. आपण बघणार आहोत या अंत झालेल्या सर्व घटनांचा घटनाक्रम. हे 7ही जण कुगाववरून कळाशी या ठिकाणी चालले होते. आजोती या ठिकाणी ह्या कुटुंबियांचं, जाधव परिवारांचं या ठिकाणी जागरण गोंधळ कार्यक्रम होता पाहुण्यांचा आणि त्या ठिकाणी त्या जागरण गोंधळ कार्यक्रमासाठी हे जाधव कुटुंब निघालं होतं. आणि निघत असताना या ठिकाणी आपली गाडी याच बोटीमध्ये, त्या बोटीमध्ये ठेवली आणि हे सातही जण त्या बोटीमध्ये बसले. अतिशय मधोमध गेल्यानंतर अतिशय उत्साहाचं वातावरण होतं. चिमुकल्यांच्या मनामध्ये मामाच्या गावाला जाण्याची आतुरता या ठिकाणी लागून राहिली होती. आणि मोठ्या माणसांमध्ये जर बघितलं तर आपल्याला जागरण गोंधळाची एक वेगळंच वातावरण असतं, ते त्यांच्या चेहऱ्यावर साफ दिसत होतं. परंतु काळाच्या मनामध्ये, नियतीच्या मनामध्ये एक वेगळाच डाव रचलेला होता. अतिशय थोडा अंतर कापल्यानंतर, एक पुढे गेल्यानंतर आकाश काळं भोर पडलेलं होतं आणि पावसाची चाहूल या ठिकाणी निर्माण झाली होती. ढगाळ वातावरणामध्ये पावसाची चाहूल लागली होती, पावसाचे ठिपके पडू लागले होते आणि पावसाच्या काही क्षणामध्येच पावसाच्या धारा चालू झाल्या आणि या पावसाच्या वातावरणामध्ये असंख्य लाटा या ठिकाणी निर्माण होऊ लागल्या आणि या लाटांचा बोटींमध्ये प्रवेश सुरू झाला. बघता बघता या ठिकाणी बोटीमध्ये पाणी साचायला सुरुवात झाली आणि सर्व जणांनी या ठिकाणी खाली उतरण्याचा पर्याय शोधला. कारण की आपण एक गोष्ट बघितली मित्र हो, की माकड आपल्याला स्वतःला वाचवण्यासाठी आपलं पिल्लू पायाखाली घेतलं जात आहे, परंतु मानव जातीमध्ये इथं बघितलं तर उपनिरीक्षक साहेब सांगतात, वाचलेले या घटनेमध्ये वाचलेले उपनिरीक्षक डोंगरे साहेब सांगतात की आम्ही सर्वजण त्या लहान मुलाला, त्या दोन चिमुरड्यांना वाचवण्यासाठी आम्ही सहा जण खाली 5 जण खाली उतरलो आणि बोटीच्या कडेने या ठिकाणी त्या बोटीला धरून पोहायला लागलो, जेणेकरून ती चिमुरडी दोघंही वाचली पाहिजेत. परंतु ह्या पावसाच्या सन्नाट्यामध्ये, पावसाच्या वातावरणामध्ये लाटा असंख्य उसळू लागल्या आणि या लाटांमुळे या बोटीमध्ये असंख्य पाणी जमा झालं. बघता बघता या ठिकाणी वाऱ्याचा वेग वाढला आणि बोट कलटी झाली मित्र हो. आणि या बोट कलटी झाल्यामुळे चिमुरडी पाण्यामध्ये बुडाली. गोकुळ जाधव यांचं अख्खं कुटुंब त्या बोटीमध्ये होतं. कोमल जाधव, माही जाधव, शुभम जाधव असं त्यांचं सहकुटुंब, सहपरिवार या बोटीमध्ये होतं. परंतु या माही जाधव आणि शुभम जाधव ही दोन लहान मुलं वाचवण्यासाठी सगळ्यांचा आटापिटा होता, परंतु ह्या सर्व निसर्गाच्या खेळीपुढे काहीही कुणाचंही चालत नव्हतं आणि बघता बघता या ठिकाणी सर्वजण बुडायला लागले. मात्र यामध्ये दोन मुलांचा या ठिकाणी करुण अंत झाला आणि गोकुळ जाधव, कोमल जाधव बघता बघता आपल्या चिमुकल्यांचा शोध घेण्यासाठी त्या ठिकाणी तिथेच सैरावैरा पोहू लागले. परंतु या ठिकाणी चिमुरड्यांचा अंत झाला आणि चिमुरडे सुद्धा त्यांना हाती लागले नाही. परंतु हे सगळं चालू असताना अनुराग अवघडे हा बोट चालक जो होता तो त्या ठिकाणी उपस्थित असताना त्यालाही त्या ठिकाणी परिस्थितीचं गांभीर्य कळलं नाही. परंतु राहुल डोंगरे उपनिरीक्षक होते, ते त्यांनी NDRFचं या ठिकाणी त्यांच्या प्रशिक्षणामध्ये थोडं प्रशिक्षण घेतल्यामुळे या प्रसंगाचं प्रसंगावधान राखून त्या ठिकाणी त्यांनी आपला स्वतःचा जीव वाचवण्या पलीकडे दुसरं काहीही महत्त्वाचं नाही, कारण की त्या ठिकाणी दुसऱ्या व्यक्तीचा आपण जीव वाचवायला गेलो तर आपण या ठिकाणी जाणार आहे याची त्यांना पूर्ण खात्री पटली. त्याच्यामुळे त्यांच्या समोर आदिनाथ कारखान्याचे संचालक, माजी संचालक यांचा मुलगा या ठिकाणी गौरव डोंगरे याचाही अंत या ठिकाणी त्यांच्या उघड्या डोळ्याने त्या ठिकाणी त्यांनी पाहिला असेल कदाचित, आणि त्यांनी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी म्हणून तिथून पोहत पोहत या ठिकाणी सैरावैरा असंख्य अशा लांब लांब पर्यंत या ठिकाणी पाण्याशिवाय व्यतिरिक्त कुठलाही काठ दिसत नव्हता, कुठलाही मार्ग दिसत नव्हता. परंतु त्यांनी एक वेगळ्या पद्धतीनं पोहून पोहून त्या ठिकाणी कळाशीच्या जवळजवळ येऊन त्या ठिकाणी ते थांबले. परंतु त्या ठिकाणी ते मातीत तोंड खुपसून या ठिकाणी पडले होते. त्यांना शुद्ध नव्हती की आपण कशा पद्धतीने इथं आलोय. बघता बघता मित्र हो, या ठिकाणी एक कुटुंब उद्ध्वस्त झालं. शेवटचा प्रवास त्यांचा त्या ठिकाणी झाला. आजोती गावामध्ये जागरण गोंधळाच्या कार्यक्रमासाठी हे सर्व सातही जण होते, परंतु काळाच्या घालामध्ये हे सहाही जण या पाण्याच्या आघातामध्ये मृत्युमुखी पडले. ह्या बोटीमध्ये 7 जण प्रवास करत होते आणि या 7 जणांची नावं या ठिकाणी आहेत मित्र. उपनिरीक्षक राहुल डोंगरे आणि गौरव डोंगरे, वय त्यांचं 20 आहे. अनुराग अवघडे हे बोट चालक होते, त्यांचं वय 25 आहे. गोकुळ जाधव यांचं वय 34 आहे आणि कोमल जाधव या गोकुळ जाधव यांच्या पत्नी 25 वय त्यांचं वय वर्ष आहे. माही जाधव, गोकुळ जाधव आणि कोमल जाधव यांची एक सुकन्या 3 वर्षाची होती, तर शुभम जाधव यांचा 1.5 वर्षांचा मुलगा. हे एक कुटुंब या ठिकाणी संपुष्टात आलं. तर झरे गावातील आणि कुगाव या गावावर अतिशय मोठी शोककळा पसरली. या गावामध्ये अतिशय मोठा आरडाओरडा सुरू झाला.
हळहळ व्यक्त होत होती, परंतु कुणाचंही लक्ष या होत असणाऱ्या घटनांवर, या घटना पुन्हा होऊ नये यासाठी प्रत्येकाचं या ठिकाणी योगदान पाहिजे. कारण की आज ही घटना घडली आहे, उद्या कुणा बरोबर तरी ही घटना घडू शकते. यासाठी प्रत्येकाने प्रसंगावधान राखलं पाहिजे.